या. नाही, तुम्हाला कळंबच्या मुलांना ऍडमिशन भेटणारच नाही. वरून आम्हाला आदेश आले की कळंबच्या मुलांना ऍडमिशन देणारच नाही.
कोण बोलला असा की कळंबच्या मुलांना ऍडमिशन देणार नाही?
जे ऍडमिशन करतात.
जिथे ऍडमिशन जे सर करतायत ना ते बोलले.
ते बोलले.
हा, आम्ही बोलले की का कळंबच्या पोरांना घेणार नाही?
मग तुम्ही काय उत्तर दिलं?
ते बोलते वरूनच आम्हाला आदेश आला की कळंबच्या मुलांना घ्याय- घेणारच नाही.
मी ज्या दिवशी बुधवारी गेले ना त्या दिवशी ते बोलले का आता बोलते नाही. आणि तिथल्या तिथे आम्ही असताना एका म्हणजे भैया आला, त्याला बोलले का, त्याला पुन्हा घेतलं त्यांनी, म्हणजे दुसरीमध्ये त्यांनी ऍडमिशन घेतलं आणि आमच्या मुलांना नाही घेतलं. तो भैया असं भैया म्हणजे बोलत होता.
विचारायला पाहिजे होतं ना का आम्ही निर्मळमध्ये राहणारी माणसं का माणसं नाही आहोत?
विचारलं त्यांना, त्यांनी नाही दिलं, ते नाहीच घेणार.
मग काय उत्तर दिलं
ते आम्हाला बोलतो वरूनच आदेश आले.
वरून आदेश आला.
आता निर्मळला? मग आता तुमचं काय मत आहे, काय कळंबमध्ये असं काय आहे की तिकडे या अशा प्रकारच्या गोष्टी केल्या जातात?
ऍक्च्युली हा जो भेदभाव केला जातो हे चुकीचं आहे कुठेतरी. कळंबची पण माणसंच आहे, आता नाही तरी किती पिढ्यान पिढ्या हे कळंब कळंबचे Holi Cross शिकलेले आहेत, मग आत्ताच का असा भेदभाव?
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. हल्ली महाराष्ट्रात हिंदी भाषेची सक्ती केली जाते. जी लहान मुलं शाळेत जाताना ओझं वाहतात त्यांना आता हिंदी शिकावी लागेल. आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर जे स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांच्या मुलांना शाळा शाळेत घेत नाही. कारण काय, तर हे रहिवासी कळंबचे असल्यामुळे. आता कळंबला राहणारी माणसं ही माणसं नाही आहेत का, जनावर आहेत का? जाणून घेऊया नेमकं सगळं काय प्रकरण आहे. हे प्रकरण आहे निर्मळ मधील Holi Cross शाळेचा. ही मुलं जी आहेत ही पूर्वी हॉली क्रॉसच्या नर्सरी शाळेत शिकत होते आणि ज्यावेळेला त्यांना पहिलीचं ऍडमिशन घ्यायचं होतं त्यांच्याकडनं अगोदर तर शाळेने पैसे घेतले, परंतु नंतर शाळेच्या प्रशासनाने असं ठरवलं की कळंबची जी राहणारी विद्यार्थी आहेत त्यांना या शाळेमध्ये प्रवेश नाही. जाणून घेऊया नेमका सगळा काय प्रकार आहे. ताई, नाव सांगा तुमचं,
हेमाली उपेंद्र केणी.
काय विषय आहे नेमका सगळा?
आम्हाला शाळेमध्ये आम्ही ऍडमिशन घ्यायला गेलो तेव्हा आम्हाला फॉर्म वगैरे दिले आणि आम्ही ऍडमिशन घेतले, पैसे ऍडमिशनचे पैसे वगैरे भरले आणि आता बोलताय आम्हाला फोन करून बोलवलं आणि आम्हाला बोलले की आता हे तुमचे पैसे घ्या, तुमचे गावकरून येऊन इकडे हे करतायत की ऍडमिशन भेट हे दे- दुसऱ्या मुलांना ऍडमिशन दिलेच नाही ना. आम्हाला चार जण चार जण होते, त्यांना चार जणांना दिले ऍडमिशन आणि दुसऱ्या मुलांना भेटले ते उशिरा गेले म्हणून त्यांना भेटले नाही फॉर्म. आणि ते बोलतात की जा तिकडे येऊन ते तुमच्या गावातील लोक इकडे येऊन आम्हाला बडबड करतायत, हे पैसे तुम्ही घ्या आणि नंतर आम्ही तुम्ही सोळा तारखेला पोरांना घेऊन परत या. आम्ही तरी बोलले त्यांना की हे पैसे ठेवा तुम्ही आणि आम्ही नंतर येऊ, जेव्हा सोळा तारखेला तेव्हा तुम्ही मला आम्हाला ऍडमिशन रिटर्न द्या परत. बोलते नाही नाही, हे पैसे तुम्ही ठेवा तेव्हाच तुम्ही घेऊन या. तर नंतर आम्ही बोललो की चालेल, आम्ही आलो आणि नंतर आम्हाला आता आम्ही सोळा तारखेला मुलांना घेऊन गेले तर बोलते की नाही, तुम्हाला कळंबच्या मुलांना ऍडमिशन भेटणारच नाही, वरून आम्हाला आदेश आले की कळंबच्या मुलांना ऍडमिशन देणारच नाही.
कोण बोलला असा की कळंबच्या मुलांना ऍडमिशन देणार नाही?
जे ऍडमिशन करतात.
जिथे ऍडमिशन जे सर करतायत ना ते बोलले.
ते बोलले.
हा, आम्ही बोलले की का कळंबच्या पोरांना घेणार नाही?
मग तुम्ही काय उत्तर दिलं?
ते बोलते वरूनच आम्हाला आदेश आला की कळंबच्या मुलांना घ्याय- घेणारच नाही. तर आम्ही बोलले की ते लेटर दिले ते आम्हाला दाखवा ना, ते दाखवायला तयारच नाही लेटर.
बघितला, शिक्षणा बाबतीत जर का असा दुजाभाव केला जाईल आणि तो देखील भूमिपुत्राबरोबर, तर त्यांनी करायचं. अं, तुमचा कोण आहे त्याच्यामध्ये?
माझा मुलगा आहे मोठा.
मुलगा आहे.
हं.
किती वर्षाचा आहे तो?
तो आता म्हणजे साडेसात वर्षाचा आहे.
म्हणजे पहिलीच ऍडमिशन आहे.
पहिलीच आहे.
हा.
पण ते जेव्हा मी ऍडमिशनला गेली ना तेव्हा ते ते सर बोलले तिकडचे का तुमच्या मुलाला आम्ही दुसरीमध्ये ऍडमिशन देऊ. ते आम्ही बोललो का ठीक आहे, मग तुम्हाला कसं ऍडजस्ट होते तर तुम्ही बघा. तर बोलते नाही, आम्ही पहिली दुसरीमध्ये ऍडमिशन देऊ, पण ते तुम्हाला लक्ष द्यावं लागेल मुलांना, का तुम्हाला त्यांना क्लास वगैरे ठेवावं लागेल. आम्ही बोललो ठीक आहे सर, आम्ही क्लास वगैरे त्यांना ठेवू, पण तुम्ही ऍडमिशन तर द्या. दुसरीला तर दुसरीला ठीक आहे, तुम्ही नका पहिलीला घेऊ, दुसरीला पण आम्हाला ठीक आहे. पण अं, पुन्हा बोलते आज नाही, तुम्ही बुधवारी या. मग आम्ही ज्या दिवशी बुधवारी गेले ना त्या दिवशी ते बोलले का आता, बोलते नाही. आणि तिथल्या तिथे आम्ही असताना एका म्हणजे भैया आला, त्याला बोलले का त्याला पुन्हा घेतलं त्यांनी, म्हणजे दुसरीमध्ये त्यांनी ऍडमिशन घेतलं आणि आमच्या मुलांना नाही घेतलं.
तो कुठचा होता?
ते कुठले होते ते माहिती नाही, पण तो भैया असं भैया म्हणजे बोलत होता. आणि एक मराठी बाई होती, ती पण कुठली तरी वेगळ्याच ठिका ठिकाणची होती. तिलाही म्हणजे ते गावाकडचे होते. पहिलीला त्यांची मुलगी इकडे होती आणि काय त्यांचा फॅमिली प्रॉब्लेम झाला तर ते गावाला गेले आणि पुन्हा ती इकडे आली आणि ऍडमिशन मागायला लागली. आम्ही तिकडे असताना अं, तिला पुन्हा त्यांनी दुसरीमध्ये ऍडमिशन दिलं. मग हे त्यांनी चुकीचं केलंय ना, मग आमच्या बरोबर असं का?
तुम्ही कोणत्या समाजाचे आहात?
आम्ही आदिवासी कोळी. तिथे ऍडमिशन त्यांनी आमचं जे रिटर्न आम्हाला फॉर्म दिला ते त्यांनी पुन्हा घ्यावे.
काय प्रकार आहे समजायला मार्ग देखील नाही. तुमचा कोण आहे?
मुलगा आहे माझा.
मुलगा आहे.
हो.
कितवीचं ऍडमिशन होतं तुमचं?
पहिलीच.
पहिलीच.
हो.
तुमचा पण तोच प्रकार आहे.
तोच हा.
मग तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे होता ना का आम्ही निर्मळमध्ये राहणारी माणसं का माणसं नाही आहोत का?
विचारलं त्यांना, त्यांना त्यांनी नाही दिलं, मग ते नाहीच घेणार.
मग काय उत्तर दिलं तुम्ही?
ते आम्हाला बोलतो वरूनच आदेश आलाय.
वरून आदेश आला, लेटर आलं वरती.
कोणाचा वरून आदेश विचारायचा ना त्यांना?
विचारलं आम्ही, ते आम्हाला दाखवायला तयार नाही.
विचारलं, कायच काहीच दाखवलं नाही त्यांनी, काहीच नाही दाखवलं.
काहीच दाखवलं. हा आदिवासी समाज मोलमजुरी करून जगतो, त्यात कुठेतरी आपल्या मुलांना शिक्षण मिळावं म्हणून चांगल्या शाळेत टाकण्याचा प्रयत्न करतो. परंतु ही जी Holi Cross मराठी शाळा आहे ती जर पालकांबरोबर आणि विद्यार्थ्यांबरोबर जर असा व्यवहार करत असेल तर हे लज्जास्पद आहे आणि शिक्षण मंत्र्यांनी याची दखल घेणं काळाची गरज आहे. कळंबमध्ये असं काय आहे की तिकडे या अशा प्रकारच्या गोष्टी केल्या जातात?
ते आता मी तर काय सांगू शकत नाही की कळंबमध्ये असं काय आहे की कळंबच्या मुलांना ऍडमिशन देऊ शकत नाही असं. ऍक्च्युली हा जो भेदभाव केला जातो हे चुकीचं आहे कुठेतरी. कळंबची पण माणसंच आहे, आता नाही तरी किती पिढ्यान पिढ्या हे कळंब कळंबचे Holi Cross ला शिकलेले आहेत. मग आत्ताच का असा भेदभाव? मला तर वाटतं मी जास्त काय मी शाळेबद्दल चुकीचं स्टेटमेंट करू शकत नाही. शाळेने केलं ते चुकीचंच आहे की भेदभाव करतात ते. परप्रांतीय कुठून येतात त्यांना तुम्ही ऍडमिशन देतात आणि आमच्या इकडचे भूमिपुत्र, आमचे रहिवासी, आज त्यांचा जन्म इकडा, सगळं इकडचं, तरी तुम्ही त्यांना ऍडमिशन देत नाही.
या सर्व विषयात शिक्षण अधिकाऱ्यांशी काय तुमचं बोलणं झालं?
हा झालं ना, मी त्यांच्या मी स्वतः त्यांच्याशी बोलणं केलं. मी त्यांना विचारलं, म्हटलं असा असा विषय आहे तर तुमच्यापर्यंत तो विषय आलेला आहे का? ते बोलले की हो, आमच्यापर्यंत हा विषय आलेला आहे आणि आम्ही स्वतः शाळेत जाऊन शाळेच्या कमिटीशी आम्ही बोलणं केलेलं आहे. त्यांनी शाळेतून त्यांना असं उत्तर आलेलं आहे, शिक्षण अधिकाऱ्यांना की आम्ही आमच्या मेंबरशी बोलून मग काय तर सांगतो, पण अजूनपर्यंत त्यांना कोणालाही काय कॉल आलेला नाहीये. मला एवढंच सांगायचं आहे की जे काही असेल तर शाळेने थोडासा मुलांचा विचार करावा. आता तर एक जर आता त्यांना ऍडमिशन नाही घेतलं तर त्यांचं पूर्ण वर्ष फुकट जाणार मुलांचं. तर माझी रिक्वेस्ट अशी आहे शाळेला की कृपया करून तुम्ही त्यांना ऍडमिशन द्यावं.
आगरी सेनेची विनंती आहे की हे सगळे जे विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही शाळेमध्ये शिक्षणाचा अधिकार दिलाच पाहिजे आणि तो त्यांचा अधिकार आहे. अशा प्रकारचा दुजाभाव केला जात असेल तर ते कितपत योग्य आहे? शाळेमध्ये तुम्हाला परप्रांतीय विद्यार्थी चालतो, मग स्थानिक भूमिपुत्र का नको? याचा उत्तर कोण देणार? आणि कळंबमध्ये राहणारा हा माणूस नाहीये का? कळंबमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला शिक्षणाचा अधिकार नाहीये का? शिक्षण मंत्र्यांनी स्वतः या गोष्टीकडे लक्ष देऊन हे प्रकरण योग्यतेरित्या हाताळणं काळाची गरज आहे. कारण ही जर मुलं शिकलीच नाहीत तर पुढे त्यांचं भविष्य हे धोक्यात जाईल. एकीकडे आपण शिक्षणासाठी हिंदीची सक्ती करताय आणि दुसरीकडे मराठी विद्यार्थ्यांची मराठी भाषेची गळचेपी करताय आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.